Bhajap नेते Vinod Tawade राज ठाकरे यांच्या भेटीला. थोड्याच वेळात अमित शहा आणि राज ठाकरे यांची बैठक. मनसे भाजप युतीबाबत चर्चा. साम टीव्हीला सूत्रांची माहिती. दिल्लीत महाराष्ट्राच्या हिताचा निर्णय होईल. येणाऱ्या काही तासात चित्र स्पष्ट होणार. राज ठाकरे यांच्या दिल्लीवारीवर संदीप देशपांडे यांचं सूचक वक्तव्य. खासदार राहुल शेवाळे, कृपाल तुमाने, भावना गवळी यांच्यासह श्रीरंग बारणे शिंदेंच्या भेटीला. लोकसभा उमेदवारीबाबत चर्चेची शक्यता. शरद पवार यांचा पराभव हाच आमच्यासाठी जास्त वजनदार. बारामतीमध्ये चंद्रकांत पाटलांची चुटकी वाजवून टीका. अजित पवार गट नाराज असल्याची चर्चा. भाजप कोअर कमिटीची आज पुन्हा बैठक. शिंदे अजितदादा दिल्लीवारी करण्याची शक्यता. महाराष्ट्रामधील जागांचा तिढा आज सुटण्याची शक्यता. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर दिल्लीमध्ये काँग्रेस नेत्यांची बैठक सुरू. आज तिसरी यादी जाहीर होण्याची शक्यता. आज संध्याकाळी 7 वाजेपर्यंत निर्णय सांगा, अन्यथा आमचं जागावाटप ठरलंय. मविआचा प्रकाश आंबेडकर यांना अल्टिमेटम. साम टीव्हीला सूत्रांची माहिती. उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्याचा दुसरा दिवस. सकाळी 11 वाजता यवतमाळच्या उमरखेड इथं जनसंवाद मेळावा, तर नांदेडमध्ये दुपारी सभा. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हासंदर्भातील निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधातील याचिकेवर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. शरद पवार यांचं नाव आणि फोटो वापरणार नसल्याचं अजित पवार गटाचं प्रतिज्ञापत्र. गडचिरोलीमध्ये 4 नक्षलवाद्यांचा खात्मा. मृत नक्षलवाद्यांवर होतं 36 लाखांचं बक्षीस. निवडणुकीमध्ये होता हल्ल्याचा कट. सीए लागू करण्याच्या विरोधात सुप्रीम कोर्टात दाखल केलेल्या याचिकेवर आज सुनावणी. कोर्टाच्या सुनावणीकडे लक्ष.